मल्लेवाडी येथील हजरत पीर बालीसाहेब उरुसानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष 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 स्वागत. स्वागतोत्सुक मल्लेवाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, सर्व कर्मचारी, मल्लेवाडी सर्वसेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, उरुस कमिटी अध्यक्ष, सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व तरुण मंडळी, सर्व देणगीदार व ग्रामस्थ मल्लेवाडी. मल्लेवाडी तालुका मिरज येथील हजरत पीर बालीसाहेब उरुसास प्रारंभ. दिनांक अकरा ते तेरा डिसेंबर दरम्यान उरुस कमिटीकडून भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन. सालाबादप्रमाणे मल्लेवाडी तालुका मिरज येथील हजरत पीर बालीसाहेब उरुसास बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी गंधरात्रीने प्रारंभ झाला. या उरुसानिमित्त उरुस कमिटीकडून भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी नैवेद्य व सायंकाळी सहा वाजता मास्टर जयसिंग पाचेगावकर यांचा लोकनाट्य तमाशा. शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी सायकल व पळणे शर्यती व सायंकाळी सहा वाजता ऑर्केस्ट्रा धमाका कोल्हापूर यांचा कार्यक्रम. तसेच शनिवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता कुस्त्यांचे भव्य दिव्य जंगी मैदान अशा भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन उरुस कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.